आज काँग्रेस भवन येथे आपल्या जिल्ह्याचे नेते माननीय अमित भैया देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली औसा तालुक्यातील अनेक पक्षातल्या लोकांनी आज जवळपास पाचशे साडेपाचशे कार्यकर्त्यांनी आज काँग्रेसमध्ये त्या ठिकाणी प्रवेश केला. भाजपचे काही प्रमुख कार्यकर्ते होते, शिवसेनेचे शिंदे गटाचे काही प्रमुख कार्यकर्ते होते, रासपमधनं काही लोकांनी त्या ठिकाणी प्रवेश केला आणि राष्ट्रवादी अजितदादा गटातल्या नागरसोग्याच्या लोकांनी त्या ठिकाणी आज प्रवेश घेऊन मोठ्या प्र उत्साहामध्ये हा कार्यक्रम काँग्रेस भवन इथं पार पडला. धन्यवाद.
टाळ्यांच्या गजरात आपण सगळ्यांचं स्वागत करूया.
या या तुम्ही या की फोटो काढायचे.
भाऊ इकडे समोर.